गेल्या दशकाचं महाराष्ट्रातलं राजकारण बघितलं तर प्रामुख्याने sharad pawar आणि devendra fadnavis या दोन महाराष्ट्रातल्या मातब्बर नेत्यांच्या भोवतीच फिरताना दिसतं. कधी आमच्यासमोर कोणी पैलवानच नाही तर लढायचं कसं असं म्हणणारे फडणवीस, तर मी तेल लावलेला पैलवान असं त्यांना उत्तर देणारे पवार. मग ती पावसातली सभा किंवा पवारांच्या बालेकिल्ल्यात आपापले वेगवेगळे डाव यशस्वी टाकत त्यांना चितपट करणं असो. उद्धव ठाकरे शरद पवारांसोबत जात आहेत म्हटल्यावर काकांच्याच पुतण्याला सोबत घेऊन फडणवीसांनी केलेला पहाटेचा शपथविधी असो किंवा पुन्हा ते सरकार अस्थिर करत महाविकास आघाडीचं सरकार बसवत शरद पवारांनी उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न पूर्ण करणं असो, त्यानंतर पुन्हा 2.5 वर्षांनी झालेलं एकनाथ शिंदेंचं बंड, आलेल्या युतीचं सरकार आणि त्यानंतर मात्र अजित पवारांचं बंड आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटणं, हे सगळं राजकारण उभ्या महाराष्ट्रानं पाहिलं. यातले पात्र जरी वेगवेगळे होते मात्र सगळं राजकारण sharad pawar आणि devendra fadnavis या दोन व्यक्तींभोवती फिरत राहिलं. त्यावेळी फडणवीसांच्या भक्तांनी असेल किंवा शरद पवारांच्या शिष्यांनी प्रत्येकाने आपापल्या गुरुला चाणक्याची पदवी दिली. फडणवीसांनी पवारांचं राजकारण संपवलं किंवा पवारांचं राजकारण संपवायचं असेल तर अजून कुणाला तरी जन्म घ्यावा लागेल अशा सगळ्याच बातम्या, सगळंच विश्लेषण राजकीय माध्यमातून, समाज माध्यमातून येत गेलं. मात्र राज्यात नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीत महायुतीला भरघोस यश मिळालं. साहजिकच या निवडणुका devendra fadnavis यांच्याच नेतृत्वाखाली लढल्या गेल्याचं बोललं गेलं, तर दुसरीकडे महाविकास आघाडीचं नेतृत्वही शरद पवारांनीच केल्याचं स्पष्ट झालं. हे सगळं राजकारण स्थिरस्थावर झालं, लढाई संपली, आता सत्ता स्थापनेची वेळ जवळ आली. त्यावेळी देवेंद्र फडणवीसांनी सगळं राजकारण विसरत आज शरद पवारांना फोन केल्याची माहिती आहे. शपथविधीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी आमंत्रित केलंय. मात्र सध्या संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे sharad pawar यांना शपथविधीच्या कार्यक्रमाला येता येणार नाही असं सांगण्यात आलंय. यावेळच्या विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी अशी थेट लढत झाली होती. फडणवीस यांचा भाजपा हा पक्ष महायुतीमध्ये आहे, तर शरद पवारांचा पक्ष महाविकास आघाडीचा सदस्य आहे. sharad pawar आणि devendra fadnavis हे दोघंही एकमेकांचे राजकीय विरोधक आहेत. हा विरोध निवडणुकीदरम्यान प्रखरतेने दिसला होता. या दोन्ही नेत्यांनी एकमेकांच्या पक्षांवर सडकून टीका केली होती. मात्र आता निवडणूक संपली आहे, त्यामुळे राजकीय वैर बाजूला ठेवत फडणवीसांनी शरद पवारांना फोन केल्याचं आणि शपथविधीच्या कार्यक्रमाला आमंत्रित केल्याची बातमी आहे. त्यांच्या या भूमिकेचं राजकीय वर्तुळातून स्वागत केलं जात आहे आणि हीच सुसंस्कृत महाराष्ट्राच्या राजकारणाची राजकीय संस्कृती आहे आणि याच सुसंस्कृत राजकीय संस्कृतीला आज devendra fadnavis जागले हे मात्र खरं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.